नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात आयल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो आज पारनेर येथे गावरान कांद्याचे एकूण एकुन, एकोणीस हजार नऊशे बावीस कांदा गोण्यांची आवक्की दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान